भोसले ट्रॅक्टरचं पहिलं कर्तव्य शेतकऱ्यांशी, कंपनीशी नाही. अखंड बॅक रोटरी तुटल्यास तिला केलेली वेल्डिंग टिकत नाही. एकदा बॉडी बदलली दहा हजार, तीनदा बॉडी बदलली तर तीस हजाराचा खर्च येतो. तर हा पार्ट तुटला तर एवढाच पार्ट बदलता येतो, पूर्ण बॉडी बदलायची गरज नाही. आणि या बॅक रोटरीमध्ये चेन नाही आहे, इथे मध्ये शाफ्ट दिलेला आहे. चेन सायकलमध्ये वापरतात. आपण शेतीच्या कामासाठी ताकदवान विडर जर घेतोय तर चेन कशाला पाहिजे? चेन तर सायकल सारख्या छोट्या वाहनामध्ये वापरतात, शाफ्ट ट्रक सारख्या हेवी ड्युटी कामामध्ये वापरतात. बॅक रोटरीचा डायग्राम बघायला शिका. ज्या बॅक रोटरीमध्ये पंधरा वीस गिअर आणि पंधरा वीस शाफ्ट असतील तर निश्चितच याचं मेंटेनन्सही जास्त असतं. वरचा गिअर जर तुटला तर याचे कण खालच्या सर्व गिअरला आणि शाफ्टला खराब करू शकतात. त्यामुळं बॅक रोटरीमध्ये गिअरची संख्या जास्त म्हणजे मेंटेनन्स जास्त. एकच शाफ्ट म्हणजे नो मेंटेनन्स. चर्चा ज्ञानाची व्हावी. आपल्याला मिळालेली माहिती आपल्या इतर शेतकरी बांधवांना YouTube, Facebook, WhatsApp forward करावी व भोसले ट्रॅक्टर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करावे. धन्यवाद.